आपल्या घराला, कार्यालयाला अधिकच आकर्षक व सुंदर बनवण्यासाठी आम्ही आहोत आपल्या सेवेत. शिवनेरी हार्डवेअर, आळेफाटा. आमच्याकडे उपलब्ध आहे आपल्या स्वप्नातील वास्तूसाठी hardware, plywood, plumbing, sanitary ware, doors, carpet, wallpapers, kitchen trolley, gift shoppe आणि इतर बरच काही. विश्वास, गुणवत्ता आणि ग्राहकांची पहिली पसंत म्हणजेच शिवनेरी हार्डवेअर. आमचा पत्ता नगर रोड, आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. 9860109071, 9552225224.
आपल्यासोबत आहेत जुन्नर तालुक्याचे DYSP Chaudhari साहेब. सर नमस्कार. सर, काय सांगाल, पोलीस प्रशासनाने कशा प्रकारे व्यवस्था केली आहे प्रत्येक केंद्रावरती?
पोलीस प्रशासनाने जवळजवळ इथे 700 कर्मचारी व 25 अधिकारी या डिव्हिजनमध्ये बंदोबस्ताला लावलेला आहे. मतदान हे शांततेत पार पडलेलं आहे, म्हणजे पार चालू आहे. आणि विशेषतः मी मतदारांना आवाहन करतो की आपण निर्भयप्रमाणे कुठल्याही धाक दपक्षाला बळी न पडता शांततेत मतदान करा. कोणाला काही तक्रार असेल तर संबंधित पोलीस स्टेशनला किंवा आम्हाला फोन करा, आम्ही ते पूर्तता कारवाई करू. आम्ही तालुक्याची परिस्थिती एकदम पीसफुल आहे. लोक शांततेमध्ये मतदान करतायत. पोलीस प्रशासनाने योग्य तो बंदोबस्त लावला आहे. सेक्टर मोबाईल पेट्रोलिंग करतायत, वरिष्ठ अधिकारी पेट्रोलिंग करतायत, त्याचप्रमाणे मी पण पेट्रोलिंग करतो. आणि 4 पोलीस स्टेशन आहेत या तालुक्यामध्ये. चारही पोलीस स्टेशनचे इन्चार्ज कायदा व सुव्यवस्था बिघडू नये आणि मतदान प्रक्रियेमध्ये कुठलाही अडथळा होऊ नये म्हणून योग्य तो बंदोबस्त करत आहेत. पण जनतेचा प्रतिसाद चांगला आहे मतदानाच्या दिवशी आणि मतदान करत आहेत.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.